मागील सहा महिन्यापासून अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करून पाचशे कोटी रुपयाची तरतूद करावी व राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायती कराव्यात, यासह काही मागण्या घेऊन अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाने आक्रमक पवित्रा अवलंबला होता. किंबहुना शासनाला घरच्या आहेर देण्यासारखा इशारा देऊन एकतीस ऑगस्ट मुक्ती दिनानिमित्ताने राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांमध्ये चुलबंद आंदोलनाचे सरकारला अल्टिमेटम देण्यात आले होते. सरकारने अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाची आक्रमकता लक्षात घेऊन मागील आठवड्यात संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना अंमलबजावणी संदर्भात महामंडळाच्या एस टी बसेसवर पोस्टर रंगवून सुरुवात केली असून संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेला शंभर कोटी निधी अधिवेशनात दिल्याचे जाहीर केले. तसेच ग्रामविकास विभागाने राज्यातील चार जिल्हे वगळता तातडीने संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेच्या विकास कामासंदर्भात व स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यासंदर्भात प्रस्ताव मागवण्याचे आदेश दिले आहेत व अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या शिफारशीवर सुमारे पंचवीस कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदेवर अशासकीय सदस्य म्हणून नियुक्ती दिली आहे. म्हणून राज्यातील अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी महायुती सरकारचे आभार मानून आनंद व्यक्त करीत आहेत. त्यामुळे एकतीस ऑगस्ट रोजीच्या चूलबंद आंदोलन स्थगित करण्यात येऊन एकतीस ऑगस्ट मुक्तिदिनी राज्यातील अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या परिसरातील मंत्री, आमदार, खासदार यांना सोबत घेऊन परिसरातील मोठ्या तांड्यांमध्ये संत सेवालाल महाराजांच्या नावाने भोग लावून प्रसाद वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात येणार असल्याचे अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष श्रावण चव्हाण यांनी सांगितले.
मागील सहा महिन्यापासून अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून सरकारला वेळोवेळी महत्त्वाच्या दोन मागण्यांसाठी आम्ही सतवत होतो. त्यात प्रामुख्याने संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करा आणि पाचशे कोटीची तरतूद करा. दुसरी मागणी अशी होती, राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायत करा. परंतु निवडणुकीला तीन महिने उरल्यानंतर सुद्धा ह्या गोष्टी घडत नव्हत्या. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मागील दीड महिन्यापूर्वी मी सरकारला अल्टिमेटम दिला होता की आपण जर संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करत नसाल आणि राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायती करत नसाल तर एकतीस ऑगस्ट मुक्तिदिनी राज्यातील पाच हजार तांड्यांमध्ये चूल बंद आंदोलन करू.
याचा इफेक्ट म्हणून काही लोकांनी माझ्यावर टीकाही केली की घरचा आहेर देत आहेत. कधी कधी घरचा आहेर हा द्यावा लागतो किंवा सार्वजनिक ठिकाणी त्या गोष्टी उघड कराव्या लागतात आणि याचा इफेक्ट म्हणून महायुती सरकारने त्या ठिकाणी आठ दिवसापूर्वी संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात केली आहे. महामंडळाच्या बसेसवर ते पोस्टर झळकायला लागले आहेत. नुसतं पोस्टरच नाही तर ग्रामविकास खात्याकडनं अधिकृत पत्र काढून त्या ठिकाणी योजनेला शंभर कोटी दिल्याचे जाहीर केलेलं आहे. आणि अलीकडे तेरा तारखेला तेरा ऑगस्टला ग्रामविकास विभागाने व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन त्या ठिकाणी राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या सीओंना आदेश केले आहेत की तातडीने राज्यातील सर्व तांड्यांमधून संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेसाठी आणि स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी ठराव मागवण्यात यावे. म्हणून आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय बंजारा क्रांती दल आणि बंजारा समाज खूप आनंदी आहे आणि याच याच या ठिकाणी एक या ठिकाणी जाहीर करतो की आम्हाला एवढा आनंद झाला आहे, त्याच्यामुळे एकतीस ऑगस्टचा माझा जो कार्यक्रम होता चुलबंद आंदोलनाचा तो स्थगित करतोय आणि एकतीस ऑगस्टच्या दिवशी स्थानिक लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन तांड्यावर संत सेवालाल महाराजांच्या नावाने भोग लावून महाप्रसादाचा वाटप करून समाज बांधवांनी आनंद व्यक्त करावा असं या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.